आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये म्हणा, ज्या पद्धतीनं अवैध धंद्यांचे उद्योग फोफावलेत किंवा अवैध धंदे फोफावलेत, त्याच पद्धतीनं आपल्या विटा शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांच्या मध्ये सावकारी त्या पद्धतीनं फोफावली आहे. सावकारांचा एवढा नागरिकांना त्रास होत आहे, अक्षरशः सावकारांना मारहाण होत आहे, सावकारांच्याकडून नागरिकांना मारहाण होत आहे. काही सावकार अक्षरशः ज्या लोकांनी त्यांच्याकडून व्याजाने पैसे उचलले त्यांच्या घरी अपरात्री रात्री कधी कोणत्या वेळेला जात आहेत, त्यांना उचलून घे घेऊन जातात. एक प्रकार त्यांना किडनॅप करतात असंही म्हणू आपण. कोंडून ठेवण्यात येते त्यांना, दोन दोन दिवस कोंडून ठेवण्यात, जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला सोडवणार नाही. तू कोणाला फोन करायची कर, तू कोणाला बोलवायचं बोलव, कितपर्यंत त्यांची भाषा आहे. हे पुरुषांचं झालं. हे महिलांना अक्षरशः अश्लील भाषेमध्ये शिव्या देतात, महिलांच्या अंगावर जातात. असंख्य प्र प्रसंग आहेत आपल्या विटा शहरामधले, आपल्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यातून जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून आम्हाला काही फोन येतात की आमच्या तालुक्यामध्ये सावकारकी एवढी फोफावले, एवढा त्रास होतो, एवढी मारहाण नागरिकांना होते, पण आम्ही काही करू शकत नाही, प्रशासन याच्याकडे लक्ष देते का नाही? आणि प्रशासन याच्याकडे लक्ष देते का नाही हा खरंच चिंतेचा बाब आहे. ज्या पद्धतीनं बीडमध्ये तो वाल्मिकी कराड ज्या पद्धतीनं समोर आला, त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यासारखी मानसिकता घेऊन राहणारे अनेक सावकार आहेत, लक्षात घ्या. अनेक नागरिकांचे यांनी जमिनी बळकवले, अनेक नागरिकांचे यांनी घर नाव करून घेतले. बरं, व्याज त्यांनी आहे किती सरकारच्या नियमानुसार तीन टक्के, ते वीस वीस टक्के नागरिकांच्याकडून पैसे उकळायला लागले. आणि तो हप्ता द्यायला आला, हप्ता नाही, तू जेवढे घेतले तेवढे पूर्ण पैसे मला माघारी कर. त्या नागरिकाने वीस हजार घेतले असतील तर तुम्ही त्या पद्धतीने त्यांना हप्ते दिलेत ना, तो त्या तारखेला तो हप्ता आणून देणार तुमच्याकडे, तर तो हप्ता नाही घेता तू जेवढे पैसे दिले तेवढे मला पूर्ण आणून देत तरच मी घेतोय, हप्ते असे आम्ही काही घेत नाही. असली या हरामखोरांची भाषा आहे. आणि ह्यांना काय वाटायला लागले, आमच्या डोक्यावरती नेत्यांचा हात असल्यामुळे आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. तर बेट्यानो असं काही नाही, तुमच्या डोक्यावरती कोणाचाही हात असू द्या, ते आमदार असतील, खासदार असतील आणि कोणी मंत्री असतील, बेट्यानो तुम्हाला सुट्टी नाही तिची तिथे गावचीला तिथं. हा सिंहसेनेचा इशारा आहे मला माझ्याकडून त्यांना.
आणि मला सरकारचाही प्रश्न पडतोय की तुम्ही ज्यांना जी परवाना दिले ते सावकारकी चालवण्याचं, हे गोरगरिबांची घरे संपवण्याचे तुम्ही परवानगी दिलेत का? आपल्या विटा शहरामध्ये अतुल, काय नाव त्याचं, मेहत्रे, अतुल मेहत्रे, त्याने एक दीड वर्षापूर्वी फास लावून घेतला, ही तुम्हाला कल्पना असेल. आपल्या चॅनलच्या अनेक चॅनलला बातमी लागलेली आहे. दुसरी गोष्ट, सुहास गिड्डे या व्यक्तीनं सावकारांना कंटाळून विषप्राशन करून आत्महत्या केली. आता काल परवा दिवशी आपल्या विटा शहरामधलं उदाहरण सांगायचा विषय असा की यांना पाठ यांना एवढी ताकद मिळते कुठून? यांना कोणती भीती नाही का? ह्यांची घर उभा करण्याच्या नादामध्ये, यांनी पैसे कमवायच्या नादामध्ये या हरामखोर असंख्य लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त करायला लागले. यांना कोणी जाब विचारणार नाही का? त्यांना जर तसं वाटत असेल तर त्यांनी तसं समजू नये. सिंहसेना आहे तुम्हाला जाब विचारण्यासाठी, एवढं मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचंय. आणि या हरामखोरांच्या वरती माननीय एस पी साहेबांनी तातडीने कारवाई केली पाहिजे आहे. या हरामखोरांच्या ज्या परवाना आहेत, लायसनी चालवायचे, ते तातडीने बंद केले पाहिजेत, यांचे परवाने रद्द केले पाहिजेत, हे आपल्या माध्यमातून मला सांगायचंय. हे हरामखोर जर अशा पद्धतीने जर वसुल्या करत असतील, नागरिकांना मारहाण करत असतील, आमच्या माता भगिनींना जर शिवीगाळ करत असतील, हरामखोरांची छताडापर्यंत हात घालण्याची मजल जाते यांची. मान्य आमचे विटाचे पोलीस निरीक्षक यांना माझी विनंती राहील, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या विटा शहरामध्ये ज्या पद्धतीने सावकारी थोपवल्या याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या हरामखोरांच्या वरती तातडीने कारवाई झालेली दिसली पाहिजे. यांच्यावरती जर कारवाई झाली नाही तर सिंहसेना गप्प बसणार नाही, मला आपल्या माध्यमातून प्रशासनालाही सांगायचंय. बरे कोण आहेत हे? राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते, माननीय आपल्या तालुक्याचे आमदार सुहास बाबर यांच्या कार्यकर्ते, त्यांच्या जास्त प्रमाणात या टक-, या टक्का त्यांच्या कार्यकर्त्यांचा. माननीय दुसरे आमदार गोपीचंद पडळकर त्यांचे कार्यकर्ते आहेत तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये. आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील त्यांचेही कार्यकर्ते आहेत यामध्ये. तुम्हाला या जिल्ह्याचं आणि या तालुक्याचं बीड करायचं आहे का? आणि तसं करायचं असेल तर आम्हाला तसं सांगा, मग आम्ही त्या पद्धतीने रस्ते उतरतो. या तिघी नेत्यांचे, तिन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आहेत यामध्ये. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना द्याव्या आणि तातडीने सावकारकी बिवकारकी तालुक्यामध्ये चालू आहे हे तातडीने बंद झाली पाहिजे.
आणि माझी एस पी साहेबांनाही विनंती राहील, जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये ज्या पद्धतीने सावकारी चालू आहे त्याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या. कोणते व्यवसाय चालू नाहीत आपल्या जिल्ह्यामध्ये? गांजा मिळतोय, ड्रग्स, आता विटासारख्या ग्रामीण भागाचा विटा शहर नगरपालिका जरी असली तरी विटासारख्या जर भागामध्ये चौदा चौदा किलो जर ड्रग्स सापडत असेल तीस तीस कोटीचा, प्रशासन काय करतंय? बरं, नक्कीच आमचं प्रशासन, पोलीस प्रशासन ज्या ठिकाणी चांगले काम करते आम्ही त्यांचं स्वागत करतोय. पण हे जर अशा पद्धतीने चालू राहील, काय नाही विटा शहरामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये व्यवसाय व्यवसाय आहे, गांजा आहे, ड्रग्स सापडतोय, ते इंजेक्शन कोणतं
Define.
ते इंजेक्शन आहे, गुटखा आहे, काय नाही. मग नक्की प्रशासन आमचं करतंय काय? प्रशासनाला नम्र विनंती राहील माझी की आपण याच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि वाल्मिकी सारखी प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये थोपवता कामा नये एवढं लक्षात घ्या. आणि जर तशी असेल तर नक्कीच आम्ही डोके फोडू त्यांचे, एवढं आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे. आणि हेही आपल्याला पुन्हा एकदा मला माननीय एस पी साहेबांना विनंती करायची आहे की आपण तातडीने आत लक्ष घाला. ज्या पद्धतीने आपण विट्यामध्ये ड्रग्स पकडला त्या पद्धतीने जिल्ह्यातल्या सावकारकी जी चालू आहे त्या हरामखोरां हरामखोरांची कंबारटी मोडून काढा आणि त्यांच्यावरती कारवाई करा. तुम्ही जर त्यांच्यावर कारवाई केली दिसली नाही आम्हाला आठवड्याभरात तर सतरा तारखेपासून विटा पोलीस स्टेशनच्या बाहेर शिवसेना बेमुदत ठिय्या आंदोलन करेल. जोपर्यंत कारवाई दिसणार नाही तोपर्यंत मी तिथून उठणार नाही, एवढं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला प्रशासनाला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.